नमस्ते, दीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी करणार आहे टिफिनसाठी दोन प्रकारच्या भेंडीची भाजी. चला तर बघूया रेसिपी. इथे मी अर्धा किलो भेंडी धुवून पुसून कापून घेतली आहे. एक बटाटा बारीक काप करून घेतला आहे. 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात. आपल्या तिखटानुसार मिरच्या घ्यायच्यात कापून. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा, आणि लाल मिरची पावडर घेतली आहे. तर सगळ्यात आधी गॅसवर कढई ठेवायची, गॅस चालू करायचा आहे. 1.5 एक पळ्या तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं थोडं चुरगळून घालायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद उतरतो. रंगासाठी थोडीशी हळद घालूया. आता ह्याच्यामध्ये ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची घालून परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्येच आता आपण बटाटा शिजवून घेणार आहोत. इथे बटाटा शिजायला वेळ लागणार आहे. मंद आचेवर छानपैकी बटाटा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया आणि 2 मिनटं वाफ काढून घेऊया. चला तर मग इथं आपला बटाटा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी भेंडी घालूया. भेंडी छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालून भेंडीची 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. भेंडी जास्त शिजवायची नाही, नाहीतर मग तिचा रंग निघून जातो. तिचा रंग छानपैकी असा हिरवा राहिलेला पाहिजे, तेव्हा ती भाजी दिसायलाही छान होते आणि अशी खाऊ खाऊशी वाटते. तर इथे आपली ही भेंडी शिजलेली आहे. ही अशी बटाटा भेंडी लहान मुलांना खूपच आवडते आणि खूप आवडीने ते खातात. अगदी नेहमी दिली तरी त्यांना कंटाळा येत नाही. तर इथे आता आपण दुसरा प्रकार बघूया. कढईमध्ये पुन्हा 1.5 एक पळा तेल घालायचं आहे, जिरी घालायची आहे, रंगासाठी थोडीशी हळद घालायची आहे आणि इथे आता आपण लाल मिरची पावडर वापरणार आहोत. आपल्या चवीनुसार वापरायची आहे. जास्त तिखट लागत असेल तर जास्त घाला. मला ही भेंडी थोडी जास्त तिखट आवडते, त्याच्यामुळे मी थोडी जास्त मिरची पावडर घातली आहे. मिरची पावडर घातल्यानंतर त्याच्यामध्ये राहिलेली सगळी भेंडी मी टाकलेली आहे. आता ही भेंडी मसाल्यामध्ये छानपैकी परतून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालून याची देखील 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. भेंडी शिजत आली की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर झाकण ठेवायचं नाही. शेंगदाण्याचा कूट असाच छानपैकी परतून घ्यायचा आहे. 2-1 मिनटं परतल्यानंतर ही भेंडी देखील आपली तयार झालेली आहे. तर इथे बघा, बटाटा भेंडी आणि मसाला भेंडी अशा दोन प्रकारच्या भेंड्या मी तयार केलेल्या आहेत. दोन्हीही रेसिपी अतिशय छान होतात चवीला. नक्की ट्राय करून बघा. लहान मुलं तर खूप खूप आवडीने खातात. तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.